Manoj Jarange Patil आज Beed मध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने जे आहे ते मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. थोड्या वेळामध्ये या रॅलीला सुरुवात होणार आहे. अनेक तरुण या रॅलीमध्ये आपल्याला महत्वपूर्ण प्रमाणात पाहायला येतील. काय म्हणणं आहे तरुणांचं जाणून घेऊया. काय त्यांच्या मनात भावना आहेत, काय नेमका तुमच्या भावना आहेत, कशासाठी इथं आला?
आज या ठिकाणी आदरणीय मनोजदादा Jarange Patil थोड्याच वेळामध्ये आपल्या या Beed येथील भव्य शांतता रॅलीसाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानिमित्त सर्व Beed जिल्ह्यातील मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे व आम्ही सर्वजण युवा सहकारी आम्ही सर्वजण या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून आमची भूमिका पार पाडणार आहोत आणि या ठिकाणी शांतता रॅली ही चांगल्या प्रकारे यशस्वी करून दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
खरं तर मोठ्या प्रमाणावर आहेत ते स्वयंसेवकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. किती स्वयंसेवक आहेत आणि कशा पद्धतीनं सगळं हे करण्यात आलेलं आहे?
स्वयंसेवक 2 ते 3 हजार स्वयंसेवक आहेत आणि ते स्वतःहून आलेले आहेत. जवळजवळ समजा 3000ची नोंद आहे, 5000 स्वयंसेवक आहेत. आणि आता सरकारला जे मनोज दादांनी अल्टिमेटम दिले आहे 23 जुलै पर्यंत कुणबी म्हणजे सरसकट सगळे सोयऱ्याचा कायदा पारितोषित करण्यासाठी, तर तो जो करण्यासाठी ती एक आठवण करून देण्यासाठी त्यांना आजची ही शांतता रॅली आहे.
कशाबद्दल? आपण पाहू शकता खरं तर मोठ्या प्रमाणात आंदोलनाची धग आहे ती Beed मध्ये पाहायला मिळाली. आणि आपण पुन्हा एकदा पहा, ही सगळी तरुणाई आहे, हे सगळे स्वयंसेवक या ठिकाणी जमलेले आहेत. स्वयंसेवक या ठिकाणी जमून थोड्या वेळात रॅलीलाही सुरुवात होत आहे. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या सुरुवात झालेली आहे. करण्यात आलेला आहे. कशा पद्धतीचं स्वरूप आहे आणि मोठ्या प्रमाणात तरुण रस्त्यावरती उतरलाय.
आदरणीय मनोजदादा Jarange Patil यांच्या मार्गदर्शनाखाली आज भव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी त्यांच्या आदेशानुसार पूर्ण Beed जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील पूर्ण समाज रस्त्यावरती उतरलेला आहे.
बरं, तुम्हाला वाटतंय का सगळे सोयऱ्याच्या याच्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, ते काही करेल असं वाटतंय?
आतापर्यंत तर सरकारने तशी काही दखल घेतलेली नाही. सरकारने दखल घ्यायला हवी. आदरणीय मनोजदादा Jarange Patil यांच्या मार्गदर्शनाखाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रॅली व सभा होत आहेत. तरी सरकारने सगळे सोयरे याबाबत दखल घेतली पाहिजे. दखल घेईल असं सरकार असं वाटतंय.
हे तरुण आहेत, त्याच पद्धतीने स्वयंसेवक आहेत, मोठ्या संख्येने स्वयंसेवक या ठिकाणी उतरलेले आहेत. त्याच पद्धतीनं मराठा बांधव देखील या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. मात्र तरुणाईचा उत्साह या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. Zee 24 taas Beed.
Zee 24 taas.